नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ हा खास कवी व कवयित्रींसाठी आहे. शब्द सह्याद्री साहित्य प्रतिष्ठान, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने ऑनलाईन काव्यस्पर्धा आयोजित केली आहे. दरवर्षी ते काव्यसंमेलन आयोजित करतात. या निमित्ताने ऑनलाईन काव्यस्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत सहभागी होण्याकरता नियम व अटी असे आहेत. एक, कविता स्वरचित असावी, म्हणजे कविता ही स्व स्वलिखित असावी, स्वतःनी रचलेली असावी. दोन, कविता व्हिडिओ स्वरूप स्वरूपात द्यायची आहे, ऑडिओ किंवा टेक्स्ट स्वरूपात नाही. म्हणजे आपल्या कवितेचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. या व्हिडिओची लांबी किमान तीन मिनिटांपर्यंत असावी. आपली कविता किंवा प्रवेशिका पा पाठवताना आपलं संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, पत्ता, कवितेचं शीर्षक इत्यादी माहिती आठ तीन दोन नऊ शून्य तीन सात आठ आठ दोन या मोबाईल नंबरवर द्यायचा आहे. हा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपली कविता किंवा प्रवेशिका पाठवण्याची अंतिम मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. स्पर्धेसाठी आपलं नोंदणी शुल्क रुपये एक्कावन्न हे नऊ चार दोन दोन सात एक पाच सहा चार एक या क्रमांकावर पाठवायचं आहे. म्हणजे ही कविता सशुल्क आहे, ही काव्यस्पर्धा सशुल्क आहे. हा नंबर देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपण जे व्हिडिओज पाठवणार आहोत त्या व्हिडिओंचं परीक्षण प्रतिष्ठानमार्फत केलं जाणार आहे आणि त्यातून विजेत्यांची निवड केली जाणार आहे. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असणार आहे.
विजेत्यांची घोषणा कार्यक्रम स्थळी व वेळी केली जाणार आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ असे पुरस्कारांचे स्वरूप आहे. यात बदल किंवा वाढ करण्याचे अधिकार हे प्रतिष्ठानला आहेत. काव्यसंमेलन हे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. वेळ सायंकाळी साडेपाच वाजता आणि स्थळ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मैदान, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर या काव्यस्पर्धेच्या नियम व अटी मी पुन्हा सांगते आहे. कविता स्वरचित असावी, म्हणजे आपण स्वतः लिहिलेली असावी, इतर कोणी लिहिलेली कविता पाठवायची नाही. कविता ऑडिओ किंवा टेक्स्ट स्वरूपात पाठवायचं नसून व्हिडिओ बनवायचा आहे त्याचा आणि त्याची लांबी ही किमान तीन मिनिटांपर्यंत असायला हवी. आपली कविता म्हणजेच प्रवेशिका पाठवताना आपलं संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, पत्ता, कवितेचं शीर्षक वगैरे माहिती ज्या नंबरवर द्यायची आहे तो व्हिडिओ त्यापूर्वी दिला आहे आणि तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. आपली कविता किंवा प्रवेशिका ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पाठवायची आहे. आजपासून साधारण दीड महिना आहे आपली प्रवेशिका पाठवण्यासाठी. तर मुदतीपूर्व आपली प्रवेशिका ही स्पर स्पर्धा आयोजकांपर्यंत पोहोचेल याची काळजी घ्यायची. आपले ही स्पर्धा सशुल्क आहे. एकावन्न रुपये यासाठी प्रवेश शुल्क आहे आणि हे ज्या नंबरवर भरायचं आहे, जमा करायचं आहे ते तो नंबर देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपण जे व्हिडिओज पाठवणार आहे त्यांचं त्यांचं प्र परीक्षण होणार आहे आणि त्यातून विजेते निवडणार आहेत. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहणार आहे. विजेत्यांची घोषणा कार्यक्रमांच्या स्थळी व वेळी केली जाईल. ही काव्यसंमेलन हे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता होईल. स्थळ आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मैदान, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत भाग घ्या आणि मुदतीपूर्व आपली कविता आयोजकांपर्यंत पोहोचेल याची काळजी घ्या. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.